नरेंद्र मोदी पाच वर्षापूर्वी जेव्हा सत्तेत आले त्यावेळेला त्यांनी सबका साथ सबका विकास अशा पद्धतीची भूमिका घेतली, लोकांना ती भावली सुद्धा. परंतु नंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीची धोरणं आणि त्यांचा जो कार्यक्रम राहिला त्या कार्यक्रमामध्ये सरळ सरळ मुस्लिम द्वेष, दलित द्वेष, आदिवासी द्वेष या सगळ्या गोष्टी झालेल्या स्पष्ट दिसतात. मुस्लिम समाजातल्या तर लोकांना तुझ्या गाडीमध्ये गाई आहे म्हणजे तू कापायला जग निघालास, तुझ्या घरात मांस आहे म्हटल्यानंतर तू ते गाईचंच मांस आहे. एवढंच नाही तर दिल्लीमध्ये अखलाक नावाचा जो काय एक मुस्लिम समाजाचा मनुष्य होता त्याच्या फ्रीजमध्ये जे मांस आहे ते गाईचं आहे अशा पद्धतीचा संशय घेऊन त्याची हत्या करण्यात आली. दगडानं ठेचून त्याला मारलं. त्याचा मुलगा, मला वाटतं दानिश त्याचं नाव, बावीस वर्षाचा तरुण, त्यालाही मारलं. हा अतिशय क्रूर गोष्ट आहे. एखाद्या अल्पसंख्याकांची, दलितांची त्यांच्या कुटुंबाच्या समोर ठेचून मारायचं इतकं वाईट यापूर्वी कधी घडलं नव्हतं. दोन हजार दोनच्या दंगलीचा जर विषय सोडला गुजरातच्या तर तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हे सरकार दलित विरोधी आहे, अल्पसंख्याक विरोधी आहे आणि म्हणून हे सरकार सत्तेतून गेलं पाहिजे. मोदी बोलतात एक, करतात एक. सबका साथ आणि अदानी अंबानीचा विकास याच्यापेक्षा दुसरा त्यांचा काही कार्यक्रम नाही. भाषा मेक इन इंडियाची, प्रत्यक्ष मात्र फेक इन इंडिया, या सगळ्या गोष्टीमुळे या सरकारला विरोध, म्हणून आम्ही संयुक्त पुरोगामी आघाडी आणि त्यांच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा निश्चय केलेला आहे.